नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये मी रीता शेट्टी आपणा सर्वांचे स्वागत करते. आज 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून आपण साजरा करत असतो आणि आज या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्तच आपण आज अशा एक सखी आहेत आपल्या, ज्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. त्यांची जर कहाणी आपण बघितली, त्यांचा जो जीवन प्रवास आहे तो जर पाहिला तर एक शेतकरी कुटुंबातून आलेली, पण आज पोलीस उपनिरीक्षक म्हणजे गुन्हा शाखेमध्ये ते आज पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम करत आहेत. तर हा जो त्यांचा प्रवास आहे तो नक्कीच थक्क करणार आहे. सो चला, आज आपण बातचीत करूया पोलीस उपनिरीक्षक सुप्रिया पंढरकर यांच्याशी.
नमस्ते.
मॅम, महाराष्ट्र न्यूजच्या आजचा जो आंतरराष्ट्रीय महिला दिवस आपण साजरा करतो त्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आताच मी जसं म्हटलं की तुम्ही एक शेतकरी कुटुंबातून आलेले आहात, पण आज तुमची जे पद आहे पोलीस उपनिरीक्षक, तर थोडंसं या प्रवासाविषयी सांगाल, थोडासा तुमचा जीवन प्रवास.
नक्कीच. नमस्कार, मी पोलीस उपनिरीक्षक सुप्रिया पंढरकर. पुणे शहर या ठिकाणी मी गुन्हे शाखा या ठिकाणी कार्यरत आहे. आपण ह्या प्रवासाबद्दल माझ्या विचारलं, नक्कीच महिला दिनानिमित्त जो काही आपण हा विशेष प्रोग्राम आयोजित केला आणि त्यामध्ये आपण मला ह्यामध्ये विशेष सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी महाराष्ट्र न्यूजचे आणि समस्त महाराष्ट्रातील महिला, विशेषतः महिलांचे आभारी आहे. माझा प्रवास सांगायचा म्हणजे तर मी 2019मध्ये पोलीस उपनिरीक्षक ह्या पदावरून या पदाचे ट्रेनिंग पूर्ण करून पुणे शहर या ठिकाणी हजर झालेली आहे. हा प्रवास तसा जर बघितला तर अतिशय तुम्ही थोडंफार परिचित आहातच की या प्रवासाशी, की हा अतिशय खडतर असा प्रवास होता. नक्कीच कुठल्याही मुलीला एखाद्या पदापर्यंत मजल मारणं नक्कीच तिला त्या या सगळ्या खडतर परिश्रमामधून किंवा येणाऱ्या अडीअडचणींना सामोरे जाऊन इथपर्यंत पोहोचावं लागतं. अगदीच इतरांसारखा माझाही आहे, थोडंफार त्यात फरक असा असू शकतो की मी माझ्या मामांच्या गावी शिकलेली आहे. मी वयवर्ष 3 वर्षाची असताना माझे वडील यांचा देहांत झाला होता. त्यानंतर कुटुंबावर जे काही परिस्थिती उद्भवली होती की माझ्या आईसाठी 3 मुलं घेऊन त्यांची जोपासना करणं, मुलांचं संगोपन करणं खूप मोठं तिच्यासमोर चॅलेंज होतं ते. आणि माझ्या आईनं ते स्वीकारलं चॅलेंज. मामाच्या गावी राहून, म्हणजे माझे मामा शेतकरी आहेत, माझ्या आई अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावर आहे. आणि मग तिथून माझ्या खऱ्या जीवन प्रवासाची सुरुवात झाली. आणि PSIचं स्वप्न असं म्हणजे शाळा कॉलेजमध्ये असताना माझे स्वप्न वेगळे होते की मला डॉक्टर व्हायचं होतं. आणि काही प्रसंगांमुळे किंवा परिस्थितीने डॉक्टर होण्यासाठी स्वतःला पुढं ढकललं नाही. आणि मग माझ्यासमोर एकच ऑप्शन होता की विना पैसे खर्च करता जर कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला चांगली नोकरी मिळू शकते तर ती स्पर्धा परीक्षा होतं. आणि मग स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मी तयारी केली. एक वर्षामध्ये माझा हा पोलीस उपनिरीक्षक पदाचा पहिलाच अटेम्प्ट होता. वयाच्या 25व्या वर्षी मी पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी सिलेक्ट झाले आणि आज तुमच्या समोर आहे.
नक्कीच मॅडम, तुम्ही खूप छान एक सांगितलं की वडील गेल्यानंतर जी एक भूमिका असते, एक वडील आणि आई या दोघांची भूमिका तुमच्या आईने निभावली. आणि मी नक्कीच सांगेल की यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल तुमच्या आईचा आहे की अगदी त्या आईने तुम्हाला लाटणं पकडायचं कसं आणि पोळी लाटायची कशी हे तर शिकवलंच, पण वेळ आल्यावर लाटण्यालाच लाठी कशी बनवायची हेही तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवलं आणि नक्कीच त्याचं ज्वलंत उदाहरण तुम्ही आमच्या समोर आहे. 2019ला तुम्ही उपनिरीक्षक म्हणून जॉईन झालात, त्यानंतर ते आज 4 वर्ष तुम्हाला कंप्लीट झाली आहे. तर या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आज आपण म्हणतोय की स्त्री पुरुष समानता खूप आलेली आहे. तर तुमचा अनुभव काय आहे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आज आहात? हे एक बाहेरून जर पाहिलं तर हे क्षेत्र खूप आपल्याला ग्लॅमरस वाटतं, सगळ्यांना वाटतं अरे वा, पोलीस होणं म्हणजे नाही का खूप छान आहे, पण ऍक्च्युअल मध्ये इथे जी स्थिती असते त्याला तुम्ही नक्कीच फेस केलेलं असणार. सो त्याविषयी थोडं सांगा तुम्ही.
नक्कीच. एक ज्वलंत असा मुद्दा तुम्ही उपस्थित केला की स्त्री पुरुष समानता. खरं तर समानतापेक्षा मला मानसिकता हा शब्द वापरायला आवडेल, कारण प्रत्येक ठिकाणी तुमची समानता बघण्याआधी तुम्हाला तुमची मानसिकता बघणं खूप गरजेचं आहे. कारण तसं बघितलं तर बऱ्याच ठिकाणी स्त्रियांचं वर्चस्व आहे, काही ठिकाणी पुरुषांचं वर्चस्व आहे. पण अजूनही मला असं वाटतं की काही घटकांमध्ये नव्हे तर पूर्णच ठिकाणी म्हणावं लागेल की बाईला बाईपणाचा जो संघर्ष आहे तो चिकटून आलेला आहे आणि तो करावा लागतो. तुम्ही मी सगळ्याजणी ह्या संघर्षाला चिकटून पडलेलो आहोत. भलेही मी आज एक अधिकारी म्हणून समाजासमोर रिप्रेझेंट करत असेल, पण माझ्याही आयुष्याला बऱ्याच अशा समस्या चिकटून असतात की ते बाईचं बाईपण म्हणून मला जगावं लागतं. तर कुठेतरी ह्या समानतेची व्याख्या आजकाल बदलणं काळाची गरज आहे आणि ती तुम्ही आम्ही सगळ्यांनी बदलणं, पुरुषांनी सुद्धा आणि स्त्रियांनी सुद्धा. आणि मला असं वाटतं की सगळ्यात मोठा रोल यामध्ये महिलांचा आहे, कारण आज महिलाच्या अधोगतीला महिला जास्त कारणीभूत आहे. पुरुष त्या पाठीमागे पुरुष कदाचित रोल निभावत असतील, परंतु एक मला असं जाणवत असलेलं उदाहरण आहे, कारण चार लोक काय म्हणतील या भीतीनं आम्ही अख्खेच्या अख्खे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो, पण ते चार लोक अजूनही आम्हाला सापडत नाहीत. तर मला यामध्ये प्रामुख्यानं असं सांगावंसं वाटेल की तुम्ही जो माझा जर्नी विचारलात की खरं तर 2019 पासून मी अगदी कमी वेळामध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची मला संधी मिळाली. हे मी माझं सौभाग्य समजते की पुणे शहरामध्ये अगदी 2-3 वर्षाच्या, 3.5 वर्षाच्या काळामध्ये मला 5-7 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी काम करायचे आणि सगळे हा प्रवास माझ्यासाठी अत्यंत सुखदायक असा म्हणावं लागेल. खरं तर पोलीस खात्याकडे बघताना एक विशेष असा दृष्टिकोन असतो की फार वर्दीचं एक अट्रॅक्शन असतं, रुबाब वगैरे वगैरे. परंतु जेव्हा आपण प्रत्यक्ष फील्डवर काम करतो तेव्हा बऱ्याच अडचणी तुम्हाला असं अडचणींना सामोरं जावं लागतं. ह्या गोष्टीचा भाग वेगळा आहे, कारण तो मी माझा वैयक्तिक शोधलेला आनंद आहे की माझी कुणीतरी रक्षा करण्यापेक्षा मी कुणाची तरी रक्षा करते, ह्यात मला जो फील, हा जो माझा फील आहे तो नक्कीच खूप चांगला आहे. आणि मला असं वाटतं की भलेही पोलीस खात्यात नकोय, परंतु तुम्ही तुमच्या घरापासून सुरुवात करा की तुम्ही एक मुलगी म्हणून सगळ्यांची जबाबदारी घ्यायला सुरुवात करा. नक्कीच ज्या जबाबदाऱ्या तुमच्या खांद्यावर पडतील आणि तुमचे खांदे जसे मजबूत होतील तेव्हा तुम्ही आपोआप स्वतःला असं फील कराल की यस, मी घरच्यांचा सुद्धा bodyguard, yes I can do it आणि मी हे सगळं सांभाळू शकते.
I can. हां, हां. येस. हं, हं.
आजच्या परिस्थितीला ॲज अ मुलगी म्हणून माझ्या मनात ही भीती कधीच नसते की मी रात्रीची एकटी कशी फिरू, मी एकटी कुठं कशी जाऊ किंवा एकटं डिसिजन कसं घेऊ. ही जी भीती आहे तर ही काळाच्या आड गेलेली आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक मुलीच्या मनामध्ये एक हे धाडस निर्माण होणं गरजेचं आहे की कुठलीही सिच्युएशन आली तर मी तिला हँडल करू शकते.
हं, हं, हं.
ह्या गोष्टी मुलींच्या मनात येणं गरजेचं आहे. आणि समाजासाठी राहिलं तर मला समाजाला एक छोटीशी स्त्री पुरुष समानतेच्या आणि माझ्या करिअरच्या ह्याच्यातनं एका कवींच्या दोन ओळी आठवतात. हम जब चलते हैं तो तूफान आ जाता है, हम जब मचलते हैं तो भूचल छा जाता है, हमें बदलने की कोशिश करो यारो, हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है.
हो. कोशिश करो. वाह! वाह!
आणि चांगल्या चांगल्या स्त्रियांची उदाहरणं आमच्या समोर आहेत की त्यांच्यानी इतिहास रचलाय आणि अशाच परिस्थितीतून आलेल्या मुली इतिहास घडवू शकतात.
हं, हं.
कारण एका स्त्रीला अशा पद्धतीनं समजून घ्या, जर ती सोशली कुठेतरी स्वतःचं नाव कमवते एखाद्या खात्यामध्ये, कुठलंही असू द्या, ते पोलीस खातं असू द्या, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असू द्या, अगदी ती कुठं कचरा वेचण्याचं काम करू द्या, पण ती स्वतःसाठी हे सगळं करत नाही. स्वतःसाठी करून करून तिचा काय फायदा असू शकतो की तिला एक वेळ घालवायचा असतो, चांगलं तिचं जे शिक्षण घेतले त्याला कुठेतरी न्याय द्यायचा असतो, पण बाकी सगळं ती कुटुंबियांसाठी करते.
बरोबर.
एक अनमॅरिड जरी स्त्री असेल तर तिला तिच्या माहेरकडील लोकांचा फार जास्त ओढा असतो की बाबा त्यांच्यासाठी हे करायचंय. मॅरिड असेल तर अजून जबाबदाऱ्या वाढतात, सासरकडील आणि माहेरकडील तसेच सोशल अशा बऱ्याच जबाबदाऱ्या असतात.
बरोबर. हं, हं.
म्हणून मला समस्त पुरुष वर्गांना पण किंवा तुम्ही भाऊ म्हणून, वडील म्हणून, कुणाचा पती म्हणून, मित्र म्हणून जेव्हा समाजात वावरता तेव्हा स्त्रियांचा आदर करायला शिका. त्यांच्या छोट्या छोट्या अडचणी असतात त्यांना आधार द्यायला शिका, कारण त्यांना दिलेला हा छोटासा आधार त्यांच्यामध्ये एवढी मोठी स्फूर्ती निर्माण करतो आणि नक्कीच या जगात अनेक इतिहास रचण्याचं त्यांना बळ देतो. तर माझी एक छोटीशी अशी अपेक्षा आहे समाज वर्गाकडनं.
येस, नक्कीच. खूप मॅडमनी छान सांगितलं की ते गाणं आहे ना की कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. तर या गोष्टीकडे आपण न बघता आपल्याला काय करायचंय आणि ते जर कुटुंब आणि समाज यांनी जर महिलांना सपोर्ट केला तर नक्कीच त्या वेगळ्या उंचीवर जाऊन काहीतरी नक्कीच करून दाखवतील. ऍक्च्युली करता आहेत महिला, म्हणजे जसं तुम्ही मॅडम म्हटलं की अगदी कचरा वेचणारी असेल, नर्स असेल, कर्मचारी वर्ग असेल, ते डॉक्टर झालेल्या किंवा कल्पना चावला यांचं उदाहरण घ्या.
Yes yes
म्हणजे आज महिलांनी असं कुठलंही क्षेत्र ठेवलं नाहीये की त्या त्या क्षेत्रापर्यंत पोहोचल्या नाहीये.
yes.
तर त्या एकच आहे की त्यांना पाठिंबा मिळाला, त्यामुळे आज त्या ते अचीव्ह करू शकले आहेत. मॅडम, तुम्ही या क्षेत्रात कार्य करत असताना अशा बऱ्याच घटना समाजामध्ये घडत असतात आणि त्या केसेस तुमच्याकडे आल्या असतील, विशेषतः त्या महिलांच्या असतील की महिलांबरोबर जे काही होत असेल, तर अशा ज्या केसेस आहेत त्या जेव्हा तुमच्याकडे आल्या तेव्हा त्या केसेसला तुम्ही कशा प्रकारे हँडल केलं?
ओके. खरं तर मी माझ्या या प्रवासामध्ये महिलांच्या गुन्हा, एक महिला अधिकारी म्हणून बऱ्याच महिलांच्या केसेस हँडल केलेल्या आहेत.
हं, हं.
मला एक आवर्जून आधी सांगावं असं वाटेल की एक गोष्ट सगळ्यांनी नोटीस करायला हवी की जरी समाजामध्ये तुम्ही दोन अँगलनी बघत असाल, पण मला एक प्रामाणिक असा अँगल सांगावा असा वाटेल की कुठल्याही महिलेला पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन तक्रार देणं इथपर्यंत जी वेळ येते तेव्हा तिला ती खूप काही सॅक्रिफाईस करून तिथपर्यंत यावं लागतं आणि तिला ते त्रास सहन झाला म्हणून ती त्रास झाला म्हणून ती तिथपर्यंत येते तिला स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी. अशा मी बऱ्याच केसेस केल्या. त्यामध्ये मला प्रामुख्याने उल्लेख करावा असा वाटेल की जे आपण किडनॅपिंगच्या, अपहरणाच्या ज्या केसेस म्हणतो, तर 15 ते 16 किंवा 17 वर्ष वयोगटातील जी मुलं असतात, आजकालच्या मुलांना प्रचंड शारीरिक अट्रॅक्शन निर्माण झालेलं आहे आणि ह्यांची शाळेमध्ये थोडंसं आता घरापासून मिळालेले जे स्वातंत्र्य आहे त्याचा स्वैराचार कुठे ना कुठे बघायला मिळतो आम्हाला समाजामध्ये, आपल्या सर्वांना.
बरोबर.
आणि मुलींना एक योग्य समज नसल्यामुळे किंवा ह्या स्वातंत्र्याचा स्वैराचार होत असल्यामुळे अयोग्य वयामध्ये तुमचं प्रेम एकमेकांशी जडतं आणि मग तुमचं ते प्रेमाचं रूपांतर अजून काहीतरी विचित्र प्रकारांमध्ये होत जातं आणि आई वडील ह्याच्यामध्ये विलन बनतात. मग मुला मुलींना पळून जाऊन लग्न करण्या इतपत त्यांच्या आयुष्यात प्रसंग घडतात. आणि आजकालचं जनरेशन वैचारिक पातळीने फार कमी आहे असं मला जाणवतं की बाबा तुम्ही परिवाराचा विचार करत नाहीत किंवा आपण पळून गेलात, तुमचं अजून करिअर घडलेलं नाही, 16व्या 17व्या वर्षी अजून तुमचं शैक्षणिक वर्ष संपलेलं नसतं, तुम्हाला अजून कसलीच ज्ञान, तुमचा सर्वांगीण विकास झालेला नसतो, व्यक्तिमत्व विकास तुमचा झालेला नसतो, त्या वयामध्ये तुम्ही लग्नासारखा निर्णय घेता, तुम्ही जाता.
बरोबर.
अगदी सैराटचा सीन आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. परंतु पुढचं आयुष्य ठीक आहे, 4 दिवस तुम्ही सोबत राहाल, तुमच्या गरजा भागतात, परंतु त्यानंतरचं जे आयुष्य आहे तुम्हाला जगणं खूप मुश्किल जातं आणि मग क्रायसिस होतात आणि मग परत ह्याच मुली नवऱ्याविरुद्ध तक्रार द्यायला येतात.
येस.
परंतु अशा वेळी एक पोक्सोचा जो कायदा आलेला आहे तो 18 वर्ष वयोगटापेक्षा खालील मुलांना पळून नेणं, मुलगा असो मुलगी असो, तर त्यावर काम केलेलं आहे. खरं तर हे मुलींनी पळून जाण्याचं जे प्रमाण आहे याचे मी बरेच गुन्हे हँडल केलेले आहेत. ह्याच्यामध्ये मुलं बऱ्याच वेळेला बळी पडतात की तुम्हाला अयोग्य वयात अयोग्य निर्णय तुम्ही घेतल्यामुळे तुम्ही त्याला बळी पडता. म्हणून मला एक संदेश द्यावासा वाटेल की तुमची प्रेम प्रकरणं आहेत घरापर्यंत पोहोचवा, नक्कीच परिवार त्याला साथ देईल. आणि जर तुमचं इतकंच प्रेम आहे तर 18 वर्ष वय होऊ द्या तुमचं पूर्ण, काहीतरी करिअर बघा, स्वतःला सेट करा आणि त्यानंतर लग्न करा.
बरोबर.
आता दुसरा प्रकार आहे की महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीत ज्या काही केसेस असतात, मग त्यामध्ये रेप केसेस असू द्या, विनयभंगाच्या केसेस असू द्या किंवा मग कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस असू द्या. आता ह्या बघितल्या तर वेगवेगळ्या प्रकरणात ह्याचा अँगल वेगवेगळा असतो. खरं तर जेन्युअन घडणारी प्रकरणं जर प्रामाणिकपणे सांगायचं तर अगदी काही बोटावर मोजणे इतकी असतात की ते जेन्युअन प्रकार असतो.
बरोबर.
आणि काही प्रकरणं असे असतात की ते तुम्ही कुठल्या तरी मतभेदातनं दिलेले असतात की बाबा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत आणि तुमचं आता पटत नाही किंवा तो त्रास देतोय आणि आता गुन्हा दाखल करायचा आहे, तर मग कुणीतरी सल्ला दिलेला असतो की तू रेपची केस दाखल केल्याशिवाय हा गुन्हा होणार नाही, म्हणजे अशा ह्याच्यातनं पण बऱ्याच रेपच्या केसेस दाखल होतात. परंतु आजही समाजात अशा काही महिला आहेत की त्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांच्याशी शरीर संबंध ठेवले जातात आणि अशातनं पण बरेच रेप होतात. भलेही एखाद्या महिलेच्या मजबुरीचा फायदा घेऊन तिच्याशी शरीर संबंध ठेवले म्हणजे तो बलात्कार होत नाही असं नव्हे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कुठलीही असो, तुम्ही वेश्या व्यवसाय करणाऱ्या बाईच्या पण इच्छेविरुद्ध जर तिच्याशी शरीर संबंध ठेवता तर तो सुद्धा रेप आहे.
बरोबर.
तर ह्या गोष्टीचा एक गांभीर्यानं विचार होणं खरंच गरजेचं आहे, कारण असे गुन्ह्यांचा तपास करत असताना आम्हालाही वाईट वाटतं की हे सगळे अजून प्रकार घडतात. राहिला अजून तिसरा मुद्दा की जो कौटुंबिक हिंसाचाराचा, म्हणजे ह्या मुद्द्यावर बोलणं इतकं गरजेचं आहे, कारण आज आम्ही आई वडील, लग्न हा प्रत्येक मुलीचा एक स्वप्नाचा भाग असतो.
हम्म, हम्म. Yes, yes.
Career नंतर काय तर एक सुंदर असा राजकुमार असावा, चांगलं घरदार असावं, सासू सासरे चांगले असावे, तर लग्न व्हावं, ह्या स्वप्नापर्यंत आजकाल सगळे पोहोचतात. अगदी आम्ही जसं ड्रीम बघितलं तशी लग्न आम्ही साजरी करतोय, तशी लग्न करतोय, ही समारंभ कोट्यावधी रुपये खर्चवतो.
बरोबर.
परंतु ही लग्न अगदी अलीकडच्या काळात बघितलं तर कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस अधिक वाढत आहेत, कारण नवरा बायकोचं पटत नाही आणि पुरुषी मानसिकता इतकी आजकाल वर्चस्व गाजवत आहेत म्हणावं लागेल, किंवा काही ठिकाणी होतं असं की बाबा त्या स्त्रीचं कुठलीच गोष्ट ऐकून घेतलं जात नाही, मग ती वर्किंग वुमन असू द्या किंवा ती अगदी हाऊस वाईफ असू द्या. तर अशा ठिकाणी थोडाफार तुम्ही स्त्रीचा विचार करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि ह्यातनं मग मतभेद होतात, मारहाण होते, बऱ्याच काही गोष्टी होतात. सगळ्यात विशेष म्हणजे आजही आम्ही सगळे मुलगा मुलगी कमवतोय तरी सुद्धा हुंड्यासारखे प्रकार आजपर्यंत समोर येत आहेत. म्हणजे ही नक्कीच आमच्या सुशिक्षित समाजाला लागलेली कीड आहे आणि ती फक्त तुम्ही आम्ही घालू शकतो. ही कीड कुठेतरी दूर करणं गरजेचं आहे, म्हणजे आपोआपच आपल्या ह्या कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस सुद्धा कमी होतील. त्यामुळे स्त्रीला सासरच्या विरुद्ध तक्रारी द्याव्या लागतात.
तक्रार.
सेम पुरुषांच्या बाबतीत सुद्धा होतं, नाही असं नाही, काही अंशी कमी जास्त प्रमाणामध्ये आहे. तर हे महिलांच्या बाबतीत होणारे जे अन्याय आणि अत्याचार आहे ते वारंवार होत आहेत आणि हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि ह्याला फक्त आळा आपणच बसू शकतो. पोलीस प्रशासन हे एखादा गुन्हा घडल्यानंतर काम करतं, परंतु ते घडायच्या आधी आपण सामाजिक एक घटक म्हणून ते काम करणं खूप गरजेचं आहे. मला एक अजून आवर्जून यामध्ये सांगावंसं वाटेल, ज्यावर मी काम केलंय आणि खरंच ही खूप मोठी शोकांतिका आहे.
हम्म, हम्म.
आज एक आम्हालाही लाज वाटते ह्या गोष्टींचा उच्चार करायला किंवा ही गोष्टीची वाच्यता करायला, की आज देशामध्ये पण आपण बघतोय की ड्रग्ज तस्करी आणि मानवी तस्करी प्रचंड प्रमाणामध्ये होते. तर मी जी अनैतिक मानवी व्यापार होतात की यामध्ये महिलांची जी तस्करी होते विशेषतः वेश्या व्यवसायासाठी, तर त्याच्यावर मी काम केलेलं आहे. जवळपास 46 महिलांची यातनं मी सुटका केलेली आहे.
अरे वा.
आणि ह्या सगळ्या परराज्यातल्या महिला, काही महिला ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या सुद्धा महिला आहेत त्यामध्ये.
महाराष्ट्रातल्या.
आणि या महिलांचे जेव्हा आम्ही ॲज अ विक्टीम म्हणून जेव्हा त्यांना बघतो आणि एक माणूस म्हणून जेव्हा त्यांच्याशी आम्ही पडद्याआड जेव्हा चर्चा असतात की जेव्हा ती आमच्याशी पोलीस अधिकारी म्हणून एक मैत्रीण म्हणून जेव्हा गप्पा मारते, वेश्या व्यवसायातल्या केसमध्ये काम करत असताना जो प्रसंग घडला त्यातलं एक माझ्या मनाला जे स्पर्श करून गेलेलं उदाहरण आहे त्यातलं मी एक उदाहरण सांगते की बिहार, UP या राज्यातल्या ज्या मुली माझ्याकडे मिळाल्या होत्या या वेश्या व्यवसायामध्ये, तर त्याच्यामध्ये अगदी लग्नाच्या वयात आलेल्या मुली, दिसायला अगदी सुंदर मुली आणि ह्या वेश्या व्यवसाय का करतात हे जेव्हा पोलीस अधिकारी म्हणून नाही तर एक मैत्रीण म्हणून जेव्हा त्यांच्याशी सलोखा साधून विचारलं तेव्हा जी कहाणी ऐकली ती नक्कीच हृदयस्पर्शी अशी कहाणी होती की आजही समाजामध्ये मुलीला काहीतरी प्रथा पार पाडाव्या लागण्यासाठी पैसा जमवावा लागतो, त्यासाठी तिला स्वतःचं शरीर विकावं लागतं. याच्या इतकी मोठी शोकांतिका आज आमच्या समाजामध्ये नाहीये. आणि हे त्यांना असं राज्यात परराज्यात जाऊन कराव्या लागतात ह्या गोष्टी, कारण त्यांच्याकडे लग्नासाठी एक स्पेसिफिक अशी अमाऊंट ठरलेली असते की लग्न करण्यासाठी एवढे तोळे देणं, एवढे पैसे देणं किंवा एवढे एवढे आहेर करणं किंवा अशा ज्या काही प्रथा आहेत त्याच्यासाठी जो जो पैसा लागणार असतो तो पैसा कमवण्यासाठी तिला वेश्या व्यवसाय करावा लागतो. ही कहाणी माझ्या अजूनही डोक्यातून जात नाही. आणि एक ना अनेक अशा बरेच उदाहरणं आहेत की काही ना काही गोष्टींचा मजबुरी म्हणून किंवा नोकरी लावतो मग तिच्याशी गोड बोलून शरीर संबंध ठेवणे आणि ही ती समाजाला सांगू शकत नाही म्हणून वारंवार या गोष्टी रिपीटेडली तिच्यासोबत होतात.
बरोबर. बरोबर.
मग अशा प्रकारात या मुली वेश्या व्यवसायाकडे वळवतात. तर ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि ही समाजाला लागलेली खूप मोठी कीड आहे ज्यावर मी स्वतः काम केलं. मला फक्त एवढं सांगायचं की समाजात जेव्हा अशा वंचित महिला किंवा अशा काहीतरी दुःखी महिला आपल्या आसपास असतात तर थोडासा आधार देण्याचा त्यांना प्रयत्न करा, त्यांना यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, कारण चांगल्या काम करून ह्याच महिला समाज घडवणार आहेत.
येस, नक्कीच मॅडमनी खूप छान सांगितलं की हे काम फक्त पोलिसांचं किंवा प्रशासनाचं किंवा सरकारचं नाहीये, तर यासाठी प्रत्येकाला म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकाला आपली मानसिकता जी आहे, जी रूढी परंपरा ह्याच्यामध्ये जे आपण अडकून बसलो आहे त्यातनं आपल्याला कुठेतरी बाहेर पडावं लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला जनजागृती होणं खूप महत्वाचं आहे. मॅडम, नक्कीच या 4 वर्षाच्या प्रवासात ज्या वेगवेगळ्या केसेस तुम्ही हँडल केल्या आहेत आणि आपण जे काही कार्य करतो, तुम्ही या क्षेत्रात जे कार्य करत आहात, तर त्या कार्याला एक प्रेरणा म्हणून किंवा एक त्याची थाप म्हणून तुम्हाला नक्कीच वेगवेगळे पुरस्कार मिळाले असतील, त्या पुरस्कारांविषयी थोडं सांगा.
हो, नक्की. जेव्हा आपण एखादं चांगलं काम करतो आणि त्या कामाच्या बदल्यात तुम्हाला कौतुकाची थाप जी पाठीवर पडते ती अजून चांगलं काम करण्याचं जे बळ देते.
बरोबर.
पोलीस खात्यामध्ये मला एक सांगायला आवडेल की अशी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी अंमलदार वर्गाला रिवॉर्ड्स दिले जातात आणि असे अनेक रिवॉर्ड्स मला माझ्या वेळोवेळी चांगल्या कामाची पावती म्हणून मिळालेले आहेत.
ओके.
बऱ्याच वेळेला माननीय पोलीस आयुक्त सरांच्या हातून असे प्रमाणपत्र आणि रिवॉर्ड्स मिळून सत्कार झालेला आहे. आणि आवर्जून त्यातनं एक सांगायचं म्हणजे एक महिला म्हणून महिलांसाठी चांगलं काम करणाऱ्या अधिकारी असं म्हणून एक नारी शक्ती अवॉर्ड्स मला मागील काही महिन्यांपूर्वी मिळालेला आहे. तर प्रत्येक वेळी काही ना काही अशी चांगल्या कामाची पावती मिळत जाते, अनेक सत्कार समारंभ होतात आणि बरेच रिवॉर्ड साधारणतः मला वाटतं एक 8-9 असे रिवॉर्ड्स आहेत की जे केवळ चांगल्या कामाची पावती म्हणून दिलेले आहेत, बाकी म्हणजे एकटीच्या चांगल्या कामाची पावती.
बरोबर.
आणि नारी शक्ती अवॉर्ड हा मला बऱ्याच गोष्टी शिकवून गेला की आपण महिलांसाठी, महिलांनी महिलांसाठी बरंच काही करता येतं, ही एक जाणीव त्या अवॉर्डमुळे मला कायमस्वरूपी राहिलेली आहे.
बऱ्याच ठिकाणी अजून समाजामध्ये पण इतर ठिकाणी म्हणजे पोलिसांव्यतिरिक्त असे काही अवॉर्ड्स मिळालेले आहेत. त्याबद्दल मी समस्त समाजाचे आणि पोलीस प्रशासनाची आभारी आहे.
मॅडम, आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना किंवा युवतींना काय संदेश देऊ इच्छिता? ज्यांना या क्षेत्रात यायचं आहे त्यांनाही काय संदेश द्यायचा आहे आणि जनरली सगळ्या महिलांना तुम्हाला काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
ओके. खरं तर मी सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त जो संदेश देऊ इच्छिते तो जनरल सगळ्याच समस्त महिला वर्गासाठी देऊ इच्छिते. मग ती शिक्षण घेणारी विद्यार्थिनी असू द्या किंवा गृहिणी असू द्या किंवा अगदी दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळणारी स्त्री असू द्या.
हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा आज समाजामध्ये एक समाजाची गरज, काळाची गरज झालेली आहे की महिलेनं आर्थिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या स्वावलंबी असणं आणि सक्षम असणं. माझं प्रत्येक महिलेला एक असं सजेशन असेल की काही ना काही का असेना, परंतु तुम्हाला जे काही वाटतं तुमच्यात स्किल आहे त्याला समोर आणा आणि त्यातनं तुम्ही जे काही कमवू शकतात.
हम्म, हम्म.
5-10 हजाराची नोकरी का असेना पण कमवायला लाजू नका. ज्यावेळी तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल त्यावेळी समाज सुद्धा तुमचा रिस्पेक्ट करायला लागतो. आणि राहिली दुसरी गोष्ट की स्त्रियांना जिथं दुर्बल समजलं जातं तो एक बऱ्याच आम्ही अशा महिला बघतो की खेळातनं आज समोर आलेल्या आहेत. अगदी हातपाय नसताना एव्हरेस्ट सारखी शिखरं सर करणाऱ्या महिला आहेत.
येस. हम्म, हम्म.
ह्यांना उदाहरण समजून तुम्ही शारीरिकदृष्ट्या तुमचं मजबूत असणं सुद्धा आजकाल समाजात तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून शारीरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असणं आजकाल काळाची गरज आहे. आणि दुसरा संदेश, ज्या महिला पोलीस खात्यामध्ये येऊ शकतात त्या समाजाच्या कुठल्याही अफवांना किंवा ज्या काही चर्चा असतात त्याला बळी पडू नका. प्रत्येक क्षेत्रामध्ये कमी जास्तपणा असतोच, म्हणून पोलीस क्षेत्राला जे काही मुलींसाठी खूप रिस्की आहे किंवा मुलींना बायकांना हे काम जमणार नाही अशातलं नाही. उलट पोलीस खात्यामध्ये मला असं वाटतं की बायका हे काम अतिशय चांगलं करू शकतात, कारण कुटुंब सांभाळून कुटुंबातली जी प्रॉब्लेम असतात तीच त्यांच्या समोर येणारी असतात आणि त्या अतिशय सलोख्याने हे सगळे प्रॉब्लेम सावरू शकतात.
अतिशय चांगलं. येस. बरोबर.
तुम्ही कुठल्या गोष्टीला कसा प्रतिसाद देतात त्यावरून तुमचं कॅरेक्टर आणि तुमचा जीवन प्रवास ठरत असतो. म्हणून पोलीस खात्यात येत असताना पण ज्या मुली हे स्वप्न बाळगून येतात की मला पोलीस खात्यात यायचे, तर तुम्ही त्यांना अगदी सकारात्मकतेने हे सांगू शकता की अतिशय चांगलं असं हे खातं आहे काम करायला. तुम्हाला नक्की निश्चित इथं एक वेगळा आनंद मिळेल की तुम्ही दुसरं कुणाचं तरी रक्षण करताय, तुमच्यावर आज कोणीतरी आशेनं बघते की तुम्ही त्याच्या मदतीला जाऊ शकता आणि हा जो आनंद असतो तो नक्कीच वेगळा असतो.
हम्म.
म्हणून जे येत आहेत त्यांचं मी ऑलवेज welcome करेल आणि त्यांना शुभेच्छा देईन. आणि समस्त महिला वर्गांना पुन्हा एकदा मी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
मॅडमने खूप छान सांगितलं की तुमचं मन, मनाची जर काय म्हणून आपण एक मनाचं जे बळ आहे तुमचं, जी क्षमता आहे ती जर चांगली असेल ना तर तुम्हाला मग कुठल्याही गोष्टी मॅटर करत नाही की तुम्ही फिजिकली चॅलेंज आहात, ब्लाइंड आहात. आज आपण समाजातही बघतोय की बऱ्याच ब्लाइंड असलेले, फिजिकली चॅलेंज असलेले, जसं मॅडमनी उदाहरण दिलं की त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन वेगवेगळं करिअर केलेलं आहे आणि वेगवेगळ्या उत्तुंग शिखरावर ते पोहोचले. तो नक्कीच मॅडमचा हा संदेश आपल्या महिलांना नक्कीच उपयोगी पडेल. आणि धन्यवाद मॅडम, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला तुमचा मौल्यवान वेळ दिला.
आणि आपल्या आजच्या प्रेक्षकांना, स्पेशली महिला वर्गांना खूप चांगल्या प्रकारचा संदेश तुम्ही दिला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.